नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असं मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते की तुम्ही चांगलेच राहा. बघा आम्ही पंढरपूरला आलोत. सकाळच्या वाजलेत आता साडेचार, एवढ्या लवकर पोहोचलोत बघा. आता आंघोळ स्नान ते करून दर्शनासाठी जायचे बघा चंद्रभागाची नदी. एक ना एक दिवस बोलिलं पांडुरंगानी म्हणून आलोत. ही सगळी आमची मैफिल चालली आहे. चला तिथे सगळे बघा. ड्रायव्हर मामाने लय लवकर आणलं आम्हाला. एकला बसलो तर आम्ही बीडमधून म्हणायचे एकला बसलो. इथं आम्हाला त्यांनी साडेचारला तर सोडलं पण. चला भाभी हळू. हे आमचे सगळे चालले तर मैत्रिणी पुढं. चला आपला देवाच्या ठिकाणचा व्हिडिओ बनवत आहे. आषाढी वारी नाही तर आपलं कार्तिक वारीला चला म्हणलं. सगळे लोक नदीची वाळू उपसू उपसून येतात गाढवाला पळवून पळवून. ते बघा बघा हे कसे गाढवाला पळवीत येते. तिकडं प्रभुपाद घाट आहे. हे अशी चंद्रभागा नदी आपली. ड्रायव्हर मामा ह्या बारीला भाभी आपल्याला बरंच लांब सोडलं बघा.
हो,
हे बघा ह्या गाई.
तुम्ही खाली पडू नका बर.
नाही नाही वहिनी तिकडे लय लांब नका जाऊ म्हणा आता त्यांना. मग इकडे आपण गाणी जायला लांब पडेल ना आपल्याला. हे बघा हे पुंडलिका मंदिर ते सगळे लागलेत पटापटा चालायला.
ह्या इथेच कुठेतरी चांगली जागा बघून पिशवी ठेवत आहे. बघा मैत्रिणी, चंद्रभागा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.
करा करा करा.
लय लांब तरी जाऊन पुन्हा किती आणि जावं लागेल गाडीला तिकडं लांब आपल्याला.
बघा की आता मोर मोर इथंच केले असते ना.
तर तिकडं काय इथंच करू ना, आणि इकडं माघारी किती यावं लागेल पुन्हा. मग ते आहे तर त्या मंदिरात तिथं जावं लागेल मग तर आडून.
आड असतंय वय नेते ते उचलून पिशवी आड जावा अंधारात.